नमस्कार, स्वागत आहे तुमचं Mangal kitchen tadka या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला चिकन ग्रेव्ही बनवून दाखवणार आहे. कांदा खोबऱ्याचं वाटण न घालून बनवून दाखवणार आहे. तेव्हा तुम्ही शेवटपर्यंत माझा व्हिडिओ बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला भेटेल. चला आता आपण चिकन ग्रेव्हीसाठी लागणारे साहित्य. इथे मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर 2 मी कांदे एकदम बारीक असे चिरून घेतलेले आहे, 2 लवंग घेतलेले आहे, अर्धा इथे मी दालचिनी घेतलेली आहे अर्धा इंच, 2 मिरी घेतलेली आहे आणि तेजपत्ता घेतलेला आहे. इकडे मसाले घेतलेले आहे. इथे मी घरगुती मसाला घेतलेला आहे 1 चमचा, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे 1 चमचा, मी धना पावडर घेतलेला आहे. इथे चिकन मसाला घेतलेला आहे 2 चमचे आणि 1 चमचा मी हळद पावडर घेतलेली आहे. इकडे मी 9 ते 10 पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहे, अर्धा इंच मी आलं घेतलेलं आहे, 2 हिरव्या मिरच्या अशा कापून घेतलेल्या आहे, थोडीशी कोथिंबीर आणि 1 चमचा जिरे घेतलेले आहे. हे आता आपल्याला मिक्सरला आबडधोबड वाटून घ्यायचं आहे. हे बघा, या पद्धतीने असं ओबडधोबड वाटून घेतलेलं आहे. आता या बाउलमध्ये मी हे चिकन टाकत आहे. हे वाटण टाकायचं आहे. हे आता आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, चांगलं व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता आपण 10 ते 15 मिनिट साईडला ठेवून देऊया. इकडे कढई गरम झालेली आहे. आता आपल्याला 2 चमचे तेल ओतायचं आहे. लवंग टाकते, दालचिनी, मिरी आणि तेजपत्ता. त्याच्यानंतर हा कांदा टाकायचा आहे. चांगला परतून घ्यायचा. तांबूस रंगावर येईपर्यंत आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे.
हे बघा, चांगला तांबूस रंगावर परतलेला आहे कांदा. आता आपल्याला हे चिकन टाकायचं आहे. चांगलं एकत्र करायचं. हे बघा, चांगलं मिक्स झालेलं आहे. आता आपल्याला झाकण ठेवून मंद आचेवर 3 ते 4 मिनिट वाफेवर शिजून घ्यायचं आहे. हे बघा, छान शिजले आहे. आता हे मसाले हे आपल्याला ॲड करायचे आहे. आता आपल्याला 1 ग्लास पाणी ओतायचं आहे. परत आपल्याला आता 7 ते 8 मिनिट शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, किती छान ग्रेव्ही झालेली आहे. कांदा खोबऱ्याचं वाटण न घालता बघा छान झालेले आहे, एकदम घट्ट झालेले आहे. हे बघा, आता वरून आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि छान झालेली आहे ग्रेव्ही. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.